प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
स्वर्गीय माजी आमदार, या राज्याचे ज्येष्ठ नेते बळवंतराव चव्हाण साहेब व आमचे सहकारी स्वर्गीय खासदार बळवंतराव चव्हाण साहेब, वसंतराव चव्हाण साहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण समारंभाच्या निमित्ताने होणाऱ्या या स्मृती सोहळ्याला या ठिकाणी कोल्हापूर मुद्दाम आलेले आम्हा सर्वांचे आदरस्थान सन्माननीय खासदार छत्रपती शाहू महाराज, या कार्यक्रमाचे संयोजक आमचे सहकारी खासदार रवींद्र चव्हाण, खासदार गोपछडेजी, प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळजी, माजी मंत्री कमलकिशोर कदमजी, माजी मंत्री अमित देशमुख, विश्वजित कदम, खासदार शोभाताई, खासदार कल्याण काळे, खासदार काळवेजी, खासदार नागेश पाटील, खासदार माजी खासदार भास्कररावजी, माजी खासदार सुरेश शेटकार, माजी प्रदेश अध्यक्ष काँग्रेस पक्षाचे माणिकरावजी ठाकरे, आमदार अंतापूरकरजी, आमदार विक्रम काळेजी, माजी खासदार तुकाराम मेंढेजी, आमदार प्रतापराव चिखलीकरजी, भाजपा नांदेडचे अध्यक्ष अमरनाथ राजूरकर, कोकर्णाजी, माधवरावजी किन्हाळकर, हनुमंतरावजी बेटमोगरेकर, माजी आमदार भोसीकर साहेब, माजी आमदार पटणेजी, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित आमदार गंगारामजी, माननीय अविनाश घाटेजी, निजाममधून मुद्दामून या ठिकाणी आलेले इथले आमचे सहकारी नेते शब्बीर अलीजी, माजी आमदार हंबर्डेजी, मंचावर असलेले सर्व पक्षीय नेते, आज या भावनिक सोहळ्याच्या निमित्ताने, या कौटुंबिक सोहळ्याच्या निमित्ताने एकत्र आलेल्या जिल्ह्यातील सर्व मान्यवर मंडळी, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आज या कौटुंबिक सोहळ्याला या ठिकाणी उपस्थित होत असताना बऱ्याचशा जुन्या आठवणी आज ताज्या झालेल्या आहेत.
बळवंतराव चव्हाण साहेबांना फार जवळून पाहण्याचा आम्ही राजकीय सुरुवात ज्यावेळेस केली होती त्या कालावधीमध्ये बळवंतराव चव्हाण साहेबांना फार जवळून पाहण्याचा योग आला. बळवंतराव चव्हाण साहेब असतील, पद्मश्री शामरावजी कदम असतील, हे दोन्ही नेते शंकरराव चव्हाण साहेबांचा राजकीय पूर्णपणे जबाबदारी जिल्ह्यामध्ये सांभाळण्याचं काम जर केलं असेल तर बळवंतराव चव्हाण साहेबांनी त्या काळामध्ये केलं होतं, ते आम्हाला कोणालाही नाकारता येणार नाही. आणि पद्मश्री शामरावजी कदम या दोघांनी मिळून जिल्ह्यातील जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, जिल्हा परिषद स्थानिक पातळीवरचे विषय असो, सहकार क्षेत्र असो, या सर्व क्षेत्रामध्ये चव्हाण साहेबांना राजकीय जे काही जिल्ह्यातले विषय होते त्या दोन्ही सहकार्यांनी मिळून त्यावेळेस सांभाळण्याचं काम अतिशय चोखपणे त्यावेळेस केलं होतं. आणि शंकरराव चव्हाण साहेबांनी राज्याची जिम्मेदारी सांभाळत असताना जिल्ह्याची पूर्ण कामं ही दोन्ही मातब्बर नेत्यांवर सोपवली. अशा प्रकारची ही त्यावेळेसची संघटनात्मक रचना होती आणि त्यातून जिल्हा हा नेहमी पुढे राहत आहे. ठीक आहे, राजकीय मतभेद कमी जास्त प्रमाणात होत राहतात, परंतु व्यापक विचार जर केला तर जिल्ह्याच्या विकसित राजकारणामध्ये, जिल्ह्याच्या कामकाजामध्ये ज्येष्ठ मंडळी जी होती त्या सगळ्या ज्येष्ठ मंडळींनी फार महत्वाची जबाबदारी त्यावेळेस पार पाडली आणि म्हणून हा जिल्हा भक्कमपणे विकसित महाराष्ट्राच्या त्याही काळामध्ये अतिशय परिश्रम घ्यावे लागत होते. मराठवाडा हा मागासलेला मागे असलेला भाग असायचा तर आपल्यावर नेहमी आपल्यावर आक्षेप व्हायचा किंवा टीका व्हायची, परंतु त्या त्या जिल्ह्यातल्या नेतृत्वाने तो तो जिल्हा काही काळामध्ये अतिशय योग्यपणे सांभाळला होता. आणि त्यामुळे नांदेड जे काय आज दिसतंय ते त्या काळातल्या लोकांचं त्याच्यामध्ये असलेलं योगदान नंतरच्या पिढीने, आपल्या पिढीने आपल्या कर्तृत्वाने जे काही साध्य करू शकलं ते आज आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर आहे. आणि त्यामुळे त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ बळवंतराव चव्हाण साहेबांचं कार्यक्षेत्र प्रामुख्याने नायगाव आणि हा सगळा बिलोली मतदारसंघ त्यावेळेसचा आणि आताचा नायगाव हा सर्व क्षेत्र हे बळवंतरावजींच्या आधिपत्याखाली त्यावेळेस राहिलेला आहे आणि ते त्यांनी अतिशय खुबीने सांभाळलेलं आहे, नाकारता येत नाही. बळवंतराव चव्हाण साहेबांना आम्ही जवळून पाहायचो.
त्यांना सिगारेट प्यायची सवय होती, तर सिगारेटचा एक झुरका मारला की त्याच्या डोक्यात काय विचार चालले कोणाला करायचे नाही, परंतु ते हमखास तो डावपेचाचा भाग असायचा आणि धूर काढण्यामुळे निर्णय झाला असं समजायचा. अशा प्रकारच्या बळवंतराव चव्हाण साहेबांचा एकंदरीत कार्यशैली होती. त्यामुळे खूप विचाराने निर्णय घ्यायचे, खूप विचाराने माणसं जोडायचे काम ते करायचे आणि एक जिल्ह्यामध्ये एक वचक राहायला अशा प्रकारचं नेतृत्व बळवंतराव चव्हाण साहेबांचं होतं. अर्थात तो कालावधी आम्ही फार अल्प कालावधीसाठी पाहिला, परंतु त्यांची कारकीर्द आम्ही फार जवळून अनुभवलेली आहे, पाहिलेली आहे आणि म्हणून त्यांचा तो कालावधी आम्ही कधी विसरू शकत नाही. आणि म्हणून मी आमचे रवींद्र चव्हाणांचं अभिनंदन करतो. वसंतराव चव्हाणांचा कार्यकाळ असो किंवा बळवंतरावजींचा कार्यकाळ असो, त्या कार्यकाळात सगळ्या आठवणी आपल्या डोळ्यासमोर सदैव राहाव्या, आपल्या डोळ्यासमोर सदैव राहाव्या आणि त्यांच्या कल्पनेतून त्यांच्या विचारातून जी ऊर्जा मिळेल ती आगामी काळात नेहमी सदैव तेवढ राहिली पाहिजे, ही भूमिका त्याच्या मागची आहे. आणि म्हणून या स्मृती सोहळ्याला तेवढं महत्व आहे की त्यांचं आज नामस्मरण, त्यांची आठवण आपल्या सर्वांच्या मनामध्ये नेहमी कायम राहील अशा प्रकारची परिस्थिती ही राहिलेली आहे. वसंतरावजींचा खासदारकीचा कार्यकाळ हा अल्प राहिलेला आहे. त्यांची माझी अधूनमधून त्या लोकसभेच्या राज्यसभेच्या मधल्या सेंट्रल हॉलमध्ये, अजून सेंट्रल हॉल नाहीच आहे याच्यामध्ये, परंतु मधला जो सेक्शन आहे कॉमन, तिथे त्यांची माझी भेट एक दोन वेळा मधल्या काळात झाली. राजकीय व्यासपीठ बदललेली होती, मला हे सांगायला हरकत नाही. वसंतरावजीमध्ये आमच्यामध्ये कधी कटुता नव्हती हे मला जाहीरपणे या ठिकाणी सांगितलं पाहिजे. राजकारणामध्ये विषय बदलत जातात, प्रसंग बदलत जातात, संदर्भ बदलत जातात, व्यक्तिगत संबंध मात्र त्यांनी जोपासले, आम्ही जोपासले. आणि मी धन्यवाद मानतो रवींद्र चव्हाणांचे की त्यांनी सुद्धा ही परंपरा कायम ठेवली. राजकारण व्यासपीठ जरी वेगळे असले, राजकीय व्यासपीठ जरी वेगळे असले तरी सुद्धा व्यक्तिगत संबंधामध्ये कुठे तो पक्षीय दृष्टिकोन किंवा दुसरा काही मतभेद यायचं कारण नाही. आज या ठिकाणी आलो असताना सगळे जुने सहकारी व्यासपीठावर होते, नेहमीच भेटतात, पण आज विशेष भेट सर्वांची झाली. फार क्वचित प्रसंग येतो की आपण एकमेकांचे पक्ष दुसरे असल्यानंतर एकत्र भेटण्याचा योग येतो. परंतु मला या गोष्टीचा आनंद अभिमान आहे की आम्ही एकमेकांचे संबंध जसे जुने होते तेच आज कायम आहे. पक्ष वेगळे असले हरकत नाही, पक्ष वेगळे असतात ते हरकत नाही, पण व्यक्तिगत संबंध मात्र जिल्ह्याच्या राजकारणामध्ये हेच तो हेच तरी आपली पुंजी आहे. राजकारणाचा दिवस आजचा उद्या नाही, उद्याचा परवा नाही. राजकारण बदलत जातं, परंतु या प्रसंगाला कुठे व्यक्तिगत कटुता नाही. आणि मी त्यांना हेच सांगितलं, म्हणजे मला पत्रकारांनी मग अशी विचारलं की कसं वाटतंय तुम्हाला आज तुमच्या सर्व या जुन्या सहकाऱ्यांशी भेटत असताना. पण हा कौटुंबिक सोहळा, हा काही राजकीय कुठल्या पक्षाचा सोहळा नाही. या सोहळ्यामध्ये आपण सर्वजण सहभागी झालो आहोत, याकरता सहभागी झालो असतो. या या व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येक माणसाचा, वसंतरावजींचा असो किंवा बळवंतरावजींचा असो, कधी ना कधी कुठे ना कुठे संबंध आलेला आहे. त्यावेळेचे अनुभव आमच्या समोर आहे, त्यावेळेच्या आठवणी आहेत आणि मग ते जोपासण्याकरता आणि ते व्यक्तिगत संबंध सांभाळण्याच्या दृष्टिकोनात सर्व आलेलो आहोत. आणि त्यामुळे मला तर आज निश्चित वाटतंय की जरी भाजपामध्ये असतो तरी तो संबंध वेगळा, हा विषय वेगळा. आणि म्हणून त्या कौटुंबिक सोहळ्याच्या निमित्ताने आज या ठिकाणी जुन्या सहकार्यामध्ये बरोबर चर्चा करण्याचा, भेटण्याचा योग आला. विश्वास ठेवा, इथे कुठल्याही प्रकारची जिल्हा परिषदेची सेटिंग झालेली नाही, हे तुम्हाला मुद्दाम सांगतो. त्यामुळे सेटिंग बेटिंगचा विषय नाही, पक्ष वेगळे, विचार वेगळे, प्रचार वेगळा, तो भाग वेगळा. आजचा प्रसंग जो आहे तो पक्षीय प्रसंग नाही, पक्षीय व्यासपीठ नाही, एक व्यक्तिगत संबंधाचं प्रेमाचं जे काही नातं आहे ते कधी असो कुठेही असो ते कधी तुटणार नातं नाही. अतूट अशा प्रकारचं नातं हे सदैव राहणार आहे. आज नांदेड जिल्ह्यामध्ये आज आपली वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाली आणि आम्हाला वाटतंय की मुंबईकडे जाण्याचा मार्ग सुकर अधिक होता. आमचा प्रयत्न आहे, आता मोदी साहेबांनी सांगितलं विकसित भारताची कल्पना दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत या देशाला विकसित करण्याची कल्पना आहे, महाराष्ट्राला विकसित करण्याची कल्पना आहे. आणि म्हणून मी जरूर आपल्या सरकारला सांगेन, पक्ष जरी वेगळे असले तरी सुद्धा भूमिका महाराष्ट्राच्या विकासामध्ये जी मदत पाहिजे तुम्ही पुढाकार घ्या, आम्ही सुद्धा तुमच्या बरोबर या विषयामध्ये आहोत. आणि महाराष्ट्राच्या, नांदेडच्या, मराठवाड्याच्या विकासामध्ये जे काही आपल्याला साध्य करता येईल ते केलं पाहिजे. ज्यांना जी संधी मिळते आहे त्या संधीचा पुरेपूर फायदा घेऊन महाराष्ट्राच्या, मराठवाड्याच्या आणि नांदेडच्या विकासामध्ये जे काही करण्याच्या आवश्यकता आहे विकासाच्या कामामध्ये ते आपण वेगवेगळ्या माध्यमातून करत गेलं पाहिजे. आणि खरं म्हणजे बळवंतरावजींचा कार्यकाळ असो, वसंतरावजींचा कार्यकाळ असो, जो काही कार्यक्रमात त्यांनी योगदान दिलं. वसंतरावजी अल्पकाळाकरता अल्प एक दोन अडीच वर्ष जिल्हा बँकेवर आम्ही सर्वांनी मिळून त्यांना त्या ठिकाणी बसवलं. म्हणजे नोन चेहरा आहे, जिम्मेदार व्यक्ती आहे आणि त्यांच्याकडून बँक प्रशासन नक्की चांगलं चालेल अशा अपेक्षेने वसंतरावजींना त्यावेळेस बँकेचे अध्यक्ष सर्वांनी मिळून केले. त्यामुळे सहकार क्षेत्रामध्ये असलेला आमदार म्हणून त्यांनी केलेली कामं आज अजरामर आहे. अशा प्रकारचं योगदान त्यांनी त्याच्यामध्ये त्यांचं राहिलेलं आहे. त्यामुळे अधिक वेळ मी घेतला तर सुरुवात यासाठी भाषण केलं की उद्या गणपती आहे आणि मला हैदराबाद मार्गे मुंबईला जायचं असल्यामुळे मी सुरुवातीला अध्यक्षांची परवानगी घेत मी या ठिकाणी छत्रपती महाराजांचं नांदेडमध्ये ते मागे आले होते, शाहू महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणाप्रसंगी ते मागे आले होते, त्यांचंही मनपूर्वक या ठिकाणी मी स्वागत करतो. जिल्ह्यामध्ये आले असल्यामुळे आमचं कर्तव्य आहे की महाराजांचं स्वागत आम्ही केलं पाहिजे. इतरही मान्यवर सहकारी जे तुम्ही आमचे सहकारी त्यांचं या ठिकाणी नायगावमध्ये स्वागत करतो. पुनश्च एकदा आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.